पोलिसांच्या तपासावर समाधान आहे कुठेतरी का तुम्ही अ,
नाही, पोलिसांचं जे कालपर्यंत जो तपास केला आहे त्यांचे लोक आणलेले आहेत, पण माझी मागणी आहे पोलिसांकडे की पोलिसांनी याच्यावरती अजून सखोल तपास करणं गरजेचं आहे. ते आव्हान देणारे बोर्ड अजून काढलेले नाहीत की जे पोलीस स्टेशनच्या बाहेर आहेत. कोतवाली पोलीस स्टेशनचा बाहेरचा चौक आहे, त्या चौकामध्ये अजूनही ते फलक आहेत. ते फलक लावले कुणी, अशा प्रकारचे आव्हान देणारे फलक लावतोय कोण, ते छापतोय कोण, असे प्रिंटिंग होतातच कशा, ते प्रिंटरवर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. म्हणजे ज्याने तणावपूर्ण वातावरण निर्माण करण्याचा जो प्रयत्न आहे हे सगळं थांबणं गरजेचं आहे.
हा आरोप असा पण होतोय, राष्ट्रवादीचे काही नगरसेवक आज ए I am I मध्ये प्रवेश करणार होते आणि त्यामुळे कुठेतरी कालचा घडलेला जो राडा आहे तो एक षडयंत्र आहे.
नाही, हे जर आपण पाहिलं तर असे प्रकार, हे जे प्रवेश असतात हे असतात हे असे दर निवडणूक होत असतात. आता निवडणुका तोंडावरती आल्या त्यामुळे हे प्रवेश काय आजच होत आहे असं नाही, ते वेगवेगळ्या पक्षाचे लोक बरेच इकडं तिकडं जात असतात आणि आता ते अजून पुढे गेल्यानंतर आचारसंहिता लागल्यानंतर अजून मोठ्या प्रमाणात होईल, त्यामुळे त्याला काय फार असं काही वाटत नाही मला. आणि ते काय ते काय वेगळ्या चळवळीतले नव्हते, ते त्याच चळवळीतले लोक आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनं काही वेगळं काय अपेक्षित असं काही नाही.
नव्हता पुन्हा
नाही, होऊ दे ना, सभेला काय शेवटी लोकशाही आहे, सभा लोकशाही आहे, लोकशाही मार्गाने व्हावी एवढंच अपेक्षित आहे. त्याला कुठेही कुणी अहिल्यानगर शहरामध्ये आमच्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनावरती काही परिणाम होईल असं ह्या लोकांनी करू नये अशीच आमची त्यांना एक तुमच्या माध्यमातून विनंती असणार आहे.
काल शहरात लावले चिथवणीखोर बोर्ड असतील, कालचा जो झालेला प्रकार आहे याच्या मागे कोणाचं षडयंत्र असं वाटतं?
नाही, पोलिसांनी चौकशी केली पाहिजे. शेवटी फलक लावलेले हे काय काल लावलेले नाहीत, हे दोन चार दिवस अगोदर लावलेले आहे. ते प्रिंट कुठं झाले, म्हणजे पोलिसांचा गोपनीय जो विभाग आहे यांनी याच्यावरती गांभीर्याने अजूनही तपास करणं गरजेचं आहे आणि ते अद्यापर्यंत सुद्धा काढलेलं नाहीत, एवढा मोठा प्रकार घडून सुद्धा काढलेला नाही.
ओवेसींची सभा होऊ नये यासाठी प्रयत्न केले गेले असा आरोप केलेला आहे जिल्हाध्यक्ष भरत.
नाही, शेवटी हा सभा आता ते घेत नाही, ते काय त्यांचं कारण आहे आपल्याला माहिती नाही, पण त्याला आम्हाला अशी जी माहिती आता मी इथं आल्यानंतर चौकशी काही लोकांकडनं केली तर ते म्हणले परवानगी आमच्याकडनं दिलेली होती असे त्यांनी सांगितलेले. मग आता ते घेत नाही म्हणलं तर त्याला आता काय शेवटी हे त्यांचं व्यक्तिगत काहीतरी कारण असेल.